पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सरपंच सुभाष भोपी यांच्या सत्तावन्नाव्या वाढदिवसानिमित्त सत्तावन्न मोफत सायकल वाटप करण्यात आले. ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रेचे सरपंच सुभाष भोपी यांच्या सत्तावन्नाव्या वाढदिवसानिमित्त भैरवदेव विद्यालय व रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालय रिटघर येथे मोफत सत्तावन्न सायकल मुलींसाठी वाटप करण्यात आल्या. शाळेसाठी दोन ते चार किलोमीटर अंतर चालत येताना मुलींची गैरसोय होत असते, त्यामुळे सरपंच सुभाष भोपी यांच्याकडून हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक सुभाष शेठ पुंडलिक भोपी सामाजिक संस्था आणि ताहेरा इद्रिस फारुकी फाउंडेशन हे होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, फैसल फारुकी उद्योगपती, विकास महाडिक पत्रकार, राजू मुंबईकर, दिनेश मांडवकर, विद्याधर चोरघे, विश्वास पाटील, साईनाथ भोपी, ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य तसेच ग्रामस्थ मंडळी, स्थानिक स्कूल कमिटी, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, आपला आवडता नंबर सत्तावन्न आहे आणि सत्तावन्न या सायकल या ठिकाणी सुभाष भोपी यांनी वाटप केलेलं आहे विद्यार्थ्यांना. काय सांगाल आज याबद्दल?
जय महाराष्ट्र. आमचे सहकारी मित्र सुभाष शेठ भोपी यांचा सत्तावन्ना वाढदिवस. खऱ्या अर्थानं वीस जूनला त्यांचा वाढदिवस होता, परंतु त्यांनी काही संकल्पना केली होती. काही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एक सत्तावन्न सायकली गरजू आदिवासी भागातील गरजू विद्यार्थ्यांना देण्याचा मानस त्यांनी त्या दिवशी केला होता आणि त्याची पूर्तता आज त्यांनी आजच्या दिवशी सत्तावन्न सायकलांचं वाटप करून केलेली आहे. मी त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना आपल्याला सांगू इच्छितो की असंख्य वाढदिवस आपण पाहतोय, राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करणारे व्यक्तिमत्व सुभाष शेठ भोपी यांचा आगळा वेगळा वाढदिवसाचा कार्यक्रम आपण सर्वांनी आज कव्हर केलेला आहे. सांगायचं तात्पर्य असं की वाढदिवस हल्ली कोण फाईव्ह स्टारला करताय, कोण बाहेर देशात जाऊन करताय, कोण हॉलमध्ये करताय, फक्त चंद्रावरती वाढदिवस बाकी आहे. अशा सगळ्या नियोजन असताना सुद्धा वाढदिवसाचं औचित्य साधून काही गोरगरीब जनतेला जी त्यांची नाळ आहे सरपंच म्हणून काम करत असताना की गरजूंना काय त्यातनं काय फायदा होऊ शकतो का, कुठलाही आवाजावा न करता ह्या गरजूंना सायकल वाटप करण्याचा मानस मला वाटतं सुभाषरावांनी केलंय. मी त्यांना शुभेच्छा तर देतोच, परंतु सुभाषरावांनी जे काम केलंय त्या कानू कामाच्या निमित्तानं या पंचक्रोशील सर्व ज्यांचे ज्यांचे शक्य आहे, जे दानशूर व्यक्तिमत्व आहेत त्यांनी त्यांचं अनुकरण करावं आणि गोरगरीब हे मुलं इतकं लांबून लांबून येतात त्यांना अशाच प्रकारची मदत करून सहकार्य करावं असा संकल्प सर्वांनी करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.
करण्यात आला. अ, कोणत्या संस्थेच्या माध्यमातून हे असं अ, सायकल वाटप करण्यात आलं?
कर्मभूमि और धर्मभूमि के बीच में का आज का एक संस्कार बच्चों को, विद्यार्थी को देखने मिला. किस प्रकार की भावना थी, किस प्रकार का जज्बा था और आज किस प्रकार से अपने मित्र के बारे में कहना चाहोगे और जन्मदिन की शुभेच्छा देना चाहोगे?
पहले तो बहुत बहुत धन्यवाद हमारे मित्र सुभाष जी का. आ, हम हमको शिक्षा मिली, हम भी एक गांव से जुड़े, हम भी एक गांव से आए, तो हमको शिक्षा मिली, आज हम इतने आगे निकल गए. तो हमको लगता है शिक्षा ही एक माध्यम है जिससे आदमी तरक्की कर सकता है, जिससे कोई भी आगे बढ़ सकता है. वो एकमात्र मतलब एक जरिया है जिससे आदमी आदमी बढ़ता है. इसलिए शिक्षा जहाँ भी रहती है हम चाहते हैं कि उससे जुड़े और जुड़ते रहेंगे. तो हम अगर हमको हमारे देश को आगे बढ़ाना है और हमारे देश को जो पुराना हम कहते हैं सोने का चिड़िया था वो बनाना है, तो हमको लगता है कि यहाँ पे हमको शिक्षा जो है हम सबके सब सब हंड्रेड परसेंट शिक्षा देनी पड़ेगी. एक बार शिक्षित हो जाएगा मतलब हमारा प्रदेश बदल जाएगा, देश बदल जाएगा, ये हमारा मानना है. तो हमको लगता है शिक्षा जितना कर सकता है हम लोग या जो भी करता है हम उसके साथ जुड़ जितना जुड़ सकते हैं हम जुड़ते हैं और शिक्षा के माध्यम से ही जो कुछ कर सकना कर, कर सकते हैं वो करने की कोशिश करते हैं.
मला शुभेच्छा देखील दिल्या जातात.
उपक्रम एकच आहे का ज्या मुलांना आज ती मी एक दिवस बोंडलपाटला गेलतो संध्याकाळी येताना साडेपाच वाजता दोन मुली आपल्या एकदम त्या धसन चढताना अगदी म्हणजे घायल होऊन झाल्या. त्या दिवशीच मी निश्चय केला का आपल्या शाळेमधून तिला विचारला मुलीला गाडीचा काच खाली करून का बाळा तू कुठं गेलती, तर तर शाळेत. कुठल्या शाळेत? रिटघरच्या. ठीक आहे बरं, बाकी काय बोललो नाही. आणि तिथूनच आम्ही केला तर सरांना सांगलं सत्तावन्न वाढदिवस आहे, सत्तावन्न सायकली देऊ. तसेच आमचे मित्र याही सुद्धा सांगितलं आपण शाळेसाठी, कारण त्यांची पण बरीचशी मोठी कंपनी आहे, ती शाळेसाठी काय लागल त्या सहकार्य आपण करू. आणि असंच सर्वांनी ज्या जी यथाशक्य ताकद आहे त्यांनी करावा. आता शेवाळे साहेबांनी आमच्यासाठी हॉस्पिटल, धरण, अंगणवाड्या बरंचसं काय केलं, ते बोलून दाखवत नाही, ते करून दाखवतात. आता सुद्धा सौर ऊर्जेचा विषय झाला, ते काय बोललं बसल्यानंतर आपण ते बसत बोलू, आता नको. म्हणजे अशीच एक काम करण्याची धमक किंवा काम करण्याची पद्धत ही शेवाळे साहेबांकडे आहे, तशीच आमच्याकडे कमी आहे, कारण आम्ही छोटे आहेत, ते मोठे आहेत. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं आपण बघताय, दोन पाहुणे मंडळी आहेत. इथे या पाहुणे मंडळीकडे न बघता ते आपल्याला काय सांगतात किंवा ते काय करतात याचा वसा आपण पुढे घ्यायचा आहे. व्यासपीठावर आदरणीय शेवाळे साहेब, आदरणीय आमचे पप्पा, म्हणजे सर्वांचेच पप्पा सुभाष भोपी साहेब.
प्रथम नागरिक रिटर्न दुन्द्रे ग्रामपंचायत इथं असणारे सर्वच आदरणीय आणि पत्रकार बंधू आणि माझ्या समोर असणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, खूप सुंदर उपक्रम पप्पाने मला सांगितलं असं असं करायचं आहे की सायकल द्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडं मला मनापासून थोडी खंत वाटत होती की प्रथमतः आपण आदिवासी बांधवांचं जे लांबवण्याचा मार्ग आहे त्या मार्गामधून त्यांना एकदा चालत त्याच्यासाठी आपण सुंदर आहे. परंतु इथं ऐकलं की त्याच्यामध्ये आदिवासी मुली सुद्धा आहे आणि आपल्याकडे मुली सुद्धा आहे. त्या सर्व मुलींसाठी हे करतात. पप्पा, मी तुम्हाला आता बारणे साहेबांनी मला सांगितलेलं आहे, बारणे साहेबांनी मला सांगितलेलं आहे, जेणेकरून शक्य जास्त आपण आदिवासी विद्यार्थी लांबून येतात किंवा इतर विद्यार्थी यांच्यासाठी आपण हे करायचं आहे. हा शंभर सायकल आपल्याला लवकर देणार आहे. खरंच पप्पा आम्हाला खूप काही शिकायला मिळते इतक्या वर्षामध्ये, कारण वडिलांसारखी माया तर दिलीच, परंतु जे समाजासाठी जे चांगलं काम आहे ते त्यांच्याकडून सुद्धा घडत आहे. आणि ते घडत असताना आम्ही जरा थोडं काम केल्यानंतर जे कौतुकाची थाप आहे ती त्या आमच्या पाठीवर नेहमी करत असतो. सरपंच कसा असावा, खरंच जिल्ह्यासारखं आहे की ह्या नागरिक जिल्ह्यातून मी असा एक सरपंच बघितला की स्वतःचा निधी सुद्धा जो मानधन येतो शासनाचा तो सुद्धा आपल्या चांगल्या कार्यासाठी वापरतात. हे अहोभाग्य आहे. मी स्वतः वेशीत आहे, मला थोडी खंत वाटते सांगताना की माझ्या वेशी ग्रामपंचायतमध्ये साहेब पस्तीस गोडाऊन येतात, यार्ड येतात, त्याचं उत्पन्न किती करोडचा विचार करा. शाळेला सदा एक वायफाय देऊ इच्छित नाही मराठी शाळेला. हे दुर्दैव आहे आमच्या गावाचं. मुद्दा मी बोलतोय कारण पैसा सगळीकडे असतो नसतो, परंतु सुविधा दिल्या आहे ग्रामस्थांवर आणि तिथल्या प्रतिनिधीवर महत्वाचं हे महत्वाचं आहे. तिथल्या प्रतिनिधी व्यवस्थित असतील तर त्या गावाला किंवा त्या शाळेला किंवा त्या विभागाला सोयी सुविधाची कमी कधी पडत नाही. आणि माझ्या गावामध्ये इतकं उत्पन्न असून सुद्धा आम्ही सर्व माझे विद्यार्थी वर्ग त्या शाळांना वगैरे सुविधा देण्याचं काम आम्ही करत असतो. मी स्वतः काय काम करण्यापेक्षा इतर ज्या मंडळींनी जर काम केले ती खूप अगदी वाखाणण्याजोगं आहे. आणि याच्यातला महत्वाचा कार्य म्हणजे आज सायकल वाटप. सायकलला दोन फायदे, वेळेवर तुम्ही शाळेत येता, अभ्यास घरातून आरामात करून येणार, आणि दुसरं म्हणजे मगाशी साखरच्या साहेबांनी तुमचा व्यायाम चालला आहे. बाळांनो, कोणी दिलेली वस्तू ही आपण व्यवस्थित वापरायची आहे. कारण दोन वर्षापूर्वी साहेब मी मध्ये आव्हान केला होता, पावणे दोनशे सायकल मला मिळाला सेकंड हँड सोसायटीमधून, पावणे दोनशे मधून दीडशे सायकल विक्री करून जे माझे आदिवासी बांधव जवळजवळ नऊ किलोमीटर रानसीवरून चेन्नईमध्ये हायस्कूल यायचे, त्या सर्व विद्यार्थ्यांचा फायदा झाला होता. हे इथं मुद्दाम मी सांगितलं आणि हाच फायदा आज इथं बघताना मला आमच्या पप्पाचा अभिमान वाटतोय. खरंच पप्पा, आज तुम्ही सत्तावन्न वर्ष झाले, तुम्हाला दीर्घायुष्य आणि शंभर वर्षापर्यंत अशीच चांगली सेवा तुमच्या सोबत असणार आहे. खरंच तुम्हाला हा भारतानं, भारत सरकारने दिलेला फार मोठा पुरस्कार आहे. कारण भारत भूषण हा एक मोठा पुरस्कार दोन्ही मुलांचं नाव आहे, हे तुम्हाला साक्षात दिलेला आहे केवळ तुमच्या सरकारनं. आणि त्यांच्या सोबत तुमच्यासोबत राहून पुन्हा तुमच्या नावाने उभा चांगले काम करत आहे आणि पुढेही करत राहो ही साहित्याची प्रार्थना करतोय आणि इथं थांबतोय. सेवेच्या सेवेच्या धन्यवाद.
पाहिलेलं आहे आणि शिक्षकांच्याच हातात आहे की आजूबाजूच्या गावातले विद्यार्थी शाळांमध्ये येतील, शिकतील, मोठे होतील, यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. आमचे मित्र सुभाष शेठ भोपी सातत्याने शाळेच्या बाबतीत दानशूर तर आहेतच, परंतु अनेक गोष्टी प्रयत्नशील आहेत. म्हणजे ज्यावेळी तेवीस वर्षापूर्वी चोवीस वर्षापूर्वी आमच्या दोघांची ओळख झाली तर त्या ओळखीच्या दुसऱ्या भेटीतच त्यांनी शाळेसाठी काय करावं हा पहिला प्रश्न विचारला होता. आणि मग माझ्या एक बांधकाम क्षेत्रातली मोठी कंपनी जी निजी शिर्के म्हणून ओळखली जाते त्यांच्या माध्यमातून या शाळेसाठी त्यावेळी चोवीस वर्षापूर्वी आम्ही काही मदत करू शकलो आणि त्याचा आज आम्हाला सार्थ अभिमान वाटतोय, कारण या शाळेत सात सातशे विद्यार्थी आज इथे शिक्षण घेत आहेत. आणि विशेष म्हणजे दहावीचा रिझल्ट शहाण्णव टक्के पर्यंत पोहोचलेला आहे. अकरावी बारावीचा रिझल्टही चांगला आहे. चांगले विद्यार्थी घडावे यासाठी इथले मुख्याध्यापक कारंडे सरांचा विशेष मी कौतुक करेन आणि सर्व शिक्षक यासाठी प्रयत्न करतायत, म्हणूनच या शाळेचे निकाल चांगले लागत आहेत. मला एक आज थोडस दुःख म्हणा आपण तसं वाटतंय, याचं कारण की आजही मुलांना चार चार पाच पाच किलोमीटर अंतर कापून चालत यावं लागतं. त्यासाठी अक्षरशः मुंबई इथून चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरवर असेल, पण मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या आजूबाजूच्या अनेक शाळांमध्ये आजही मुलांना चालत चालत शाळेत यावं लागतं. ते काय वाईट नाहीये, आम्ही पण कधी कधी अशाच पद्धतीने पाच पाच सहा सहा किलोमीटरचं अंतर कापून या शाळांमध्ये गेलेलो आहोत. म्हणजे पण आता वेळ वाचावी, लवकर जावं यासाठी आपल्या एस टीच्या काही गाड्या आहेत पण त्या वेळेवर असतात, त्या सगळ्यांनाच उपलब्ध होतात वेळेत असं नाही, परंतु सायकल चालवलं जर शाळेत आला तर वेळेवर पोहोचाल आणि जेवढा वेळ वाचेल तो अभ्यासाला देता येईल आणि व्यायाम होईल, शरीराची तंदुरुस्ती राहील, हा भाग वेगळाच. त्यामुळे आजचा जो सुभाष शेठ आणि त्यांच्या मित्र परिवारांनी मुलांनी हा जो काही कार्यक्रम घेतलेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे. माझं म्हणणं केवळ मुलींनाच सायकल नको होतो, मुलांनी काय गुन्हा केलाय?
त्यांना पण सायकल मिळायला पाहिजे. तेही दोन तीन किलोमीटर वर चालत येत असतील, त्यांनाही शिक्षण, त्यांनाही सायकल हवी असं वाटतंय. कॉलेजमधल्या मुलींना आता तर जास्त विशेषतः अकरावी बारावीमध्ये असतील त्या मुलींना वाटत असेल की आपण सायकल घेतली तर जाऊ शकतो. तर या सगळ्या मुलांना एक सायकल मिळावी एवढी जर माफक अपेक्षा असेल तर सुभाष शेठ भोपी यांनी सुरू केलेला हा जो उपक्रम आहे, राज्य शासनाने पण हा उपक्रम चालू केला होता मुलींसाठी, परंतु तो कुठे थांबलाय काही कळत नाही, कारण सध्या राज्य शासनाची तिजोरी थोडीशी कमी झालेली आहे, बहिणींना बराच पैसा द्यावा लागला, त्यामुळे सेहेचाळीस हजार कोटी रुपये बहिणींना द्यावा लागला. त्यामुळे इतर ज्या काही योजना होत्या त्या कळत नकळत बंद झालेल्या आहेत. उदाहरणार्थ शिधा वाटप जो केलेला जायचा गणपतीला, नवरात्राला किंवा अनेक सणासुदीला द्यायचा, तोही बंद झालेला आहे. तर अशा योजना बंद होऊन गेल्या, त्यातलीच ही एक योजना आहे जी फौजिया खान यांनी सुरू केली होती, माजी राज्यमंत्री, शिक्षण राज्यमंत्री. तर ह्या आता मग याचं उत्तरदायित्व ते सरकार सगळंच करू शकत नाही, सरकार सगळ्या गोष्टी देऊ शकत नाही. मग अशा वेळी समाजातल्या दानशूर लोकांचं जबाबदारी वाढते आणि ही जबाबदारी आज सुभाष भोपी यांनी जशी सांभाळली, स्वतःच्या सत्तावन्न वर्षी सत्तावन्न शाळा दिल्या, म्हणजे ते शंभर वर्ष जगले पाहिजे. सगळ्यांनी टाळ्या वाजवा जोरदार, कारण सगळ्यात दरवर्षी जसं जसं त्यांचं आयुष्य वाढेल तसं त्या सायकलीची संख्या वाढणार आहे. त्यामुळे सुभाष तुम्हाला पुढच्या वर्षी पण आठवण द्यायचे आहेत, नंतर साठ द्यायचे आहेत, असं तुम्हाला शंभर पर्यंत जायचं हे लक्षात घ्या, नाहीतर एकच सत्तावन्न देऊन थांबू नका. तर ही अशी संख्या त्यांच्या जन्मानिमित्ताने इतर कोणी लोक जर पुढे आली तर त्यांनी पण आपल्या जन्म आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने या शाळेतल्या सर्व मुलांना मुलींना सायकल मिळतील सगळ्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अशी अपेक्षा करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. जय.